हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. तर काल बुधवार होता, तर काल आषाढी एकादशी, त्याच्यामुळं तनूला शाळेला सुट्टी आणि आज गुरुवार, आज शाळा आहे. तर आता मी चालले आहे तनूला सोडवायला, तयारी सगळी झालेली आहे. तर काल बघा मी एक व्हिडिओ टाकलेला अक्षता म्हात्रे त्या ताईबद्दल. तर अशा विषयावरती कोणत्याच लेडीज बोलत नाही, खूप घाबरतात. त्यांना वाटतं की आपलं समजा त्या लोकांना जर माहिती पडलं तर ते लोक आपल्याला आपल्यावर आपल्याला बोलतील, आपल्याला काहीतरी त्यांच्यापासून धोका होईल. तर हे खूप चुकीचं आहे, कारण की ती पण एक लेडीज होती आणि आपण पण लेडीज आहे. उद्या जर आपल्यासोबत झालं असं आणि आपल्या लेकरासोबत झालं, मुलीसोबत झालं तर आपल्याला किती दुःख वाटेल. तर तेच तिला पण एक मुलगा होता आणि आता त्या मुलाला आई नाही राहिलेली, तर त्या लोकांनी हाल करून तिला मारलं, तर खूप वाईट वाटतं. तर अशा विषयावरती करतात आणि एका लेडीजचं दुःख एक लेडीज समजून घेणार नाही तर कोण समजून घेणार आहे. तर खूप लेडीज घाबरतात असे ह्या विषयावरती बोलायला. तर असं नाही करायला पाहिजेत, कारण की ती खूप तिला अडकलेली होती, खूप फसली होती. तिला तिथून बाहेर पडताच नाही आलं, कारण की ते खूप लांब होतं ते मंदिर आणि तिथे आसपास काहीच नव्हता पर्याय, तिथे आसपास कोणीच नव्हतं जे तिची मदत करणार असं कोणीच नव्हतं तिथे. आणि जे जे मेन पुजारी होते तर ते तिथे नव्हते, म्हणून ती घटना झाली. तर ते पुजारी असेच आलेले होते तिथे. तर ते जे मेन पुजारी आहे तर त्यांनी त्यांना ठेवून घेतलेलं वाटतं की तुम्ही बी शिका पूजा पाठ करणं. तर ते असेच आलेले होते तिथे आणि ते आपले महाराष्ट्रातले पण नाही वाटते, ते पुजारी दुसरीकडचेच आहे. तर तर मेन पुजारी तिथे नव्हते, ते जर असते तर असं झालं नसतं. तर खूप वाईट झालं.